तळोदा येथे चार जणांवर शस्त्रक्रिया यशस्वी. आमदार राजेश पाडवी यांनी रुग्णांची भेट घेऊन दिलासा दिला. तळोदा कलावती फाउंडेशन रुग्ण सहायता केंद्राच्या पुढाकारातून तळोदा उपजिल्हा रुग्णालयात चार रुग्णांवर शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्या. यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना मोठा दिलासा मिळाला आहे. रतिलाल राजाराम चौधरी पाठीवरील गाठ, हर्षल शैलेंद्र सूर्यवंशी हायड्रोसिल, होमामुंजी वळवी कपाळावरील गाठ तसेच फतेसिंग लक्ष्मण पाडवी हायड्रोसिल या चार रुग्णांची शस्त्रक्रिया तळोदा येथे पार पडली. या शस्त्रक्रियेसाठी डॉक्टर रोहित वसावे व डॉक्टर राहुल वसावे यांचे वैद्यकीय मार्गदर्शन लाभले, तर भूलतज्ञ म्हणून मीना चव्हाण, शस्त्रक्रिया सहाय्यक सागर पावरा यांनी मोलाचे योगदान दिले. शस्त्रक्रियेनंतर आमदार राजेश पाडवी यांनी चारही रुग्णांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली व त्यांना धीर दिला. या प्रसंगी कलावती फाउंडेशन रुग्ण सहायता केंद्राचे समन्वयक योगेश मराठे, मुकेश बिराडे, राकेश महाले, अण्णा पाटील, रोहन गुरव सहकारी उपस्थित होते. या घटनेतून कलावती फाउंडेशन रुग्ण सहायता केंद्र ग्रामीण रुग्णांसाठी आशेचा किरण ठरत असल्याचे पुन्हा अधोरेखित झाले आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.